नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कारागृह विभाग भरतीचा इंग्लिशचा अतिसंभाव्य पेपर 6 हा पाहणार आहोत. सर्व प्रश्न PYQ TCSचे आहेत, म्हणून नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला प्रश्न आहे आपल्याकडे बघा. The sentence is divided in 4 parts with one part of containing error. Choose the part that contains the error. मित्रांनो, एररचा प्रश्न आहे, वाचून घेऊया प्रश्न काय म्हणतो. The labourers were digging the well hurriedly to finish on time, no error. मित्रांनो, इथे ब्लॉक दिलेले आहेत, म्हणजेच काय, या कोणत्या तरी पार्टमध्ये एरर आहे. पहिलं बघा ऑप्शन आहे आपल्याकडे नो एरर, कोणती एरर नाही. दुसरा म्हणतो टू फिनिश ऑन टाइम, यामध्ये एरर आहे. तिसरा म्हणतो the well hurriedly, यामध्ये एरर आहे. चौथा म्हणतो the labourers were digging, यामध्ये एरर आहे. तर मित्रांनो, ॲक्युरेट आन्सर आहे नो एरर, म्हणजेच कोणतीही एरर नाहीये. आता पाहूया मित्रांनो आपण ग्रामरचं असं कोणतं स्ट्रक्चर याच्यामध्ये बसतं की हे वाक्य बरोबर येतं. आता बघा, the labourers were digging the well. मित्रांनो, हा पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. बघा, सब्जेक्ट काय झाला, लेबरर. बघा फॉर्म्युला येते बघा, subject plus was were plus verb plus ING. Subject काय झाला, लेबरर्स. हे मित्रांनो सब्जेक्ट प्लुरल आहे, प्लुरल असल्यामुळे वर म्हणजे ही सुद्धा बरोबर आलंय. ओके, नंतर म्हणतो वर्ब शोधा, वर्ब आहे डिग, वर्बला लागला ING, म्हणजे इथपर्यंत बरोबर आहे. पुढचा आहे the well, हा आहे ऑब्जेक्ट, म्हणजेच काय सगळं स्ट्रक्चरमध्ये आलंय. बघा, the labourers were digging the well, जे कामगार लोक होते ना ते विहिरीला खोदत होते, त्यांची क्रिया चालू होती. ओके, कशी खोदत होते तर हरिडली, म्हणजेच घाईघाईने. म्हणजे मित्रांनो हा ॲडवर्ब वापरला इथे, हा सुद्धा योग्य आहे. बघा, to finish on a time म्हणजेच काय, ते काम ऑन टाइम वेळेवर पूर्ण होण्यासाठी ते कामगार लोक विहिरीला खोदत होते. तर मित्रांनो सगळं काही बरोबर आहे, म्हणून नो एरर बरोबर आहे. ओके, पुढचा बघा आता प्रश्न, Select the most appropriate synonym. मित्रांनो समानार्थी शब्द शोधायचा. वर्ड दिलाय ऑक्लूड. ऑक्लूडचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीला प्रतिबंधित करणं. यासाठी आपल्याकडे चार ऑप्शन आहेत. पहिला म्हणतो फॅसिलिटेट, दुसरा म्हणतो प्रमोट, तिसरा म्हणतो अबस्टेन, चौथा म्हणतो ऑब्स्ट्रक्ट. तर मित्रांनो एखादी गोष्ट थांबवणे या अनुषंगाने ऑप्शन नंबर 4 हे तुमचं बरोबर आहे. आता पाहूया मित्रांनो सगळ्या शब्दांचे डिटेलमध्ये अर्थ. बघा ऑक्लूड काय म्हणतो, टू ब्लॉक समथिंग, एखाद्या गोष्टीला ब्लॉक करणं म्हणजेच थांबवणं. दुसरा आहे ऑब्स्ट्रक्ट, म्हणजेच काय, to stop something from happening, एखादी गोष्ट घडण्यापासून थांबवणं त्याला ऑब्स्ट्रक्ट म्हणायचं. पुढचा आहे फॅसिलिटेट. फॅसिलिटेटचा अर्थ होतो to make something possible or easier, म्हणजे एखादी गोष्ट सोयीचं करणं, सोपं करणं, त्याला फॅसिलिटेट म्हणतात. पुढचा आहे प्रमोट. प्रमोटचा अर्थ बघा, to encourage or support something, एखाद्या गोष्टीला धैर्य देणं किंवा पाठिंबा देणं. मित्रांनो या शब्दाला लक्षात ठेवा, नवीन मूवी लागलाय, त्या मूवीचं प्रमोशन आहे, म्हणजेच काय, त्या मूवी सर्व लोकांनी पाहावा यासाठी ते प्रमोट करत आहेत, पाठिंबा देत आहेत, लोकांना एनकरेज करत आहेत. पुढचा शब्द आहे अबस्टेन. अबस्टेनचा अर्थ होतो To stop yourself from doing something that you enjoy. अशी काहीतरी गोष्ट आहे ज्या गोष्ट तुम्ही एन्जॉय करता, त्या एन्जॉय करणाऱ्या गोष्टीपासून तुम्ही स्वतःला थांबवणं, याला अबस्टेन असं म्हणायचं. आता अबस्टेन कोणत्या गोष्टीला एन्जॉय करतात बरं? काही माणसं सिगारेट ओढतात, दारू पितात, तर त्या वाईट सवयीपासून स्वतःला दूर ठेवत आहेत, म्हणजेच काय, अबस्टेन करत आहेत. ओके, चला आता पुढचा प्रश्न. Choose the most appropriate preposition to fill in the blank. मित्रांनो, प्रिपोजिशनचा प्रश्न आहे, वाचूया. Please understand that you need to apologise dash your unruly behaviour. या मित्रांनो, फिल इन the ब्लँकसाठी चार ऑप्शन आहेत. पहिला म्हणतो फॉर, दुसरा म्हणतो ऑन, तिसरा आहे ॲट आणि चौथा आहे टू. तर ॲक्युरेट आन्सर आपलं ऑप्शन नंबर फर्स्ट, फॉर. आता कसं येतं आपण बघूया. मित्रांनो, हे प्रश्न सोडवायचे असतील ना, तुमचं इंग्रजी वाचन वाढणं महत्त्वाचं आहे. बघा, प्लीज अंडरस्टँड that, कृपया समजून घ्या. काय? You need to, गरज आहे कशाची? ॲपोलोजाइज. ॲपोलोजाइज म्हणजे माफी मागणे. कशाबद्दल माफी मागण्याची गरज आहे? फॉर your unruly behaviour, म्हणजेच तुझ्या आपण म्हणूया अनैतिक किंवा अयोग्य वागणुकीसाठी तुला माफी मागण्यासाठी गरज आहे. मग येथे फॉर your unruly behaviour म्हणजेच काय? तुझ्या अयोग्य वागणुकीसाठी. म्हणून मित्रांनो, फॉर साठी या अनुषंगाने बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. Convert the main sentence from direct speech to indirect speech. मित्रांनो, डायरेक्ट टू इनडायरेक्ट स्पीच मधलं वाक्य आहे बघा. Shyam said my wife is teaching mathematics to students. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न असतात ना, त्यावेळेला तुम्हाला एक ग्रामरचा रूल माहिती असणं महत्वाचं आहे. आता सर्वप्रथम मला तुम्ही सांगा आणि मग डिटेलमध्ये जाऊया. बघा, पहिला option, Shyam says that his wife was teaching mathematics to students. दुसरा म्हणतो Shyam said that his wife was teaching mathematics to student. तिसरा म्हणतो Shyam said that his wife has been teaching mathematics to student. चौथा म्हणतो Shyam said that his wife is teaching mathematics to student. तर मित्रांनो, याचं ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर 2. आता हे आन्सर कसं आलं आपण डिटेलमध्ये पाहूया. आता मित्रांनो बघा, डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच करत असताना काही रूल आहे. जर समजा समोरचा कुणी ऐकणारा व्यक्ती असेल तर सेडचं टोल्ड होतं. आता मित्रांनो, समजा इथे श्याम सेड राम, ऐकणारा राम असता तर सेडचं टोल्ड झालेलं असतं. परंतु श्याम सेड कुणाला म्हणलाय, चांगला आहे का इथे? नाही, म्हणजे ऐकणारा नसल्यास, ऐकणारा नाहीये तर सेडचं सेडच राहतं, म्हणजे हा रूल येथे बसतो. बाकीचे रूल्स एक समजून घ्या, म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न आला तर मदत होईल. सेड टू असेल तर टोल्ड होतं, से असेल तर टेल होतं, कुणी ऐकणार असेल तेव्हा, ओके. आणि से असेल तर टेल्स. जर ऐकणारा कुणीच नसेल म्हणजे या वाक्यासारखं असेल तर सेडचं सेड होतं, सेचं सेच राहतं, सेजचं सेज राहतं, म्हणजेच ऐकणारा नसेल तर काहीही बदल होत नाही. पहिला रूल कळाला मित्रांनो तुम्हाला, दोन याच्यामध्ये आलाय बघा, श्याम सेड, ओके.
तिसरा रूल काय म्हणतो बघा, हे जे दोन वाक्य जोडायचे तुम्हाला त्यासाठी तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट करताना एक कंजक्शन वापरावं लागतं जे आहे दॅट, म्हणून इथे आपण मित्रांनो इथे दॅट घेतलेलं आहे. नंतर रूल काय म्हणतो बघा, My wife is teaching mathematics, माझी बायको मॅथमॅटिक्स शिकवत आहे. वाक्य आहे प्रेझेंट कंटिन्युअसचं. मित्रांनो डायरेक्ट इनडायरेक्ट करत असताना तुम्हाला प्रेझेंट कंटिन्युअसचं पास्ट कंटिन्युअसमध्ये करावं लागतं. बघा इथे प्रेझेंट कंटिन्युअसचा फॉर्म्युला येतो subject plus am is are verb plus ING. Past कंटिन्युअसचं वाक्य बनवायचं तर subject plus was were plus verb plus ING plus object असं तुम्हाला वाक्य पाहिजे. मग या सर्व याच्यामध्ये 2 नंबर ॲक्युरेट बसायला. आता श्याम म्हणाला की माझी बायको, श्याम म्हणाला, ओके, श्याम म्हणाला माझी बायको मॅथमॅटिक्स शिकवत आहे. आपल्याला हे वाक्य दुसऱ्या मार्फत सांगायचं. श्याम म्हणाला की त्याची बायको, म्हणून हिज वाईफचं काय, माय वाईफचं काय झालं इथे his wife झाले, म्हणून येथे his wife आलेलं आहे आणि बाकी सर्व पास्ट कंटिन्युअसमध्ये बसले, म्हणून ऑप्शन सेकंड बरोबर आहे. ओके, पुढचं आता बघा, Select the most appropriate meaning of the idiom given in bold or underline word. मित्रांनो इडियमचा अर्थ सांगायचा. आपल्याकडे दिलेली आहे बघा idiom chew the scenery. Okay, यासाठी चार ऑप्शन. पहिला टू अंडरस्टेट, एखाद्याला हलक्यात घेणं. दुसरं to act overly emotional, emotionally म्हणजेच काय तर ओव्हर ऍक्टिंग करणं, खूप भावनिक होणं. सी म्हणतो टू ब्युटिफाय म्हणजे खूप सौंदर्यीकरण करणं. डी म्हणतो मिसमॅनेज म्हणजे अव्यवस्थापन करणं. तर मित्रांनो च्यू the scenery या इडियमचा ॲक्युरेट आन्सर येतो आपल्याकडे option number second, act overly emotional, भावनिकरित्या एखादी गोष्ट करणं. आता पाहूया मित्रांनो की एक्झाम्पलच्या मदतीने म्हणजे जास्त लक्षात राहील. बघा च्यू द सिनेरीचा अर्थ होतो टू ऍक्ट ओव्हरली इमोशनल, भावनिकरित्या काम करणं. एक्झाम्पल बघा, If the group wants to perform a perfect play, the performing actors must not chew the scenery at any moment during the act. म्हणजेच काय बघा, जर त्या ग्रुपला त्यांचा जो प्ले, त्यांचा जो नाटक योग्य पद्धतीने परफेक्ट करायचा असेल तर त्या परफॉर्मिंग करणाऱ्या ॲक्टरला त्यांना भावनिक होण्याची गरज नाहीये. कोणत्याही क्षणाला ॲक्टिंग करताना भावनिक होण्याची गरज नाहीये. मग च्यू the scenery म्हणजेच काय, टू ॲक्ट ओव्हरली इमोशनल. हे जे ॲक्टर होय ना भावनिक होऊ लागले, ओके, भावनिक होऊ लागले, त्यामुळे त्यांचा ड्रामा थोडासा कमी जास्त होऊ लागला. मग च्यू द सिनेरीला कसं लक्षात ठेवा, इमोशनली, खूप इमोशनली विचार करणं. ओके, पुढचा प्रश्न बघा, Choose the most appropriate article. मित्रांनो आर्टिकल तुम्हाला शोधायचं. बघा dash dash sugar is an addictive substance. बघा dash dash sugar is an addictive substance. साखर हे ॲडिक्टिव्ह म्हणजेच काय तर मोहक दर्शवणारं किंवा आकर्षण होणारं, तुम्हाला काहीतरी लत लागणार असं आपण त्याला सबस्टन्स आहे. तर पहिला ऑप्शन दिलाय नो आर्टिकल, आर्टिकलची गरज नाही. दुसरा म्हणतो अ शुगर घ्या, तिसरा म्हणतो the sugar घ्या, चौथा म्हणतो ॲन घ्या. तर मित्रांनो ॲक्युरेट आन्सर येतो option number first, no article. मित्रांनो इथे रूल कोणता बसते माहिती आहे का? शुगर हे काय एक मटेरियल नाऊन आहे, मग मटेरियल नाऊनच्या पुढे कोणतंही आर्टिकल नसतं. ओके, मटेरियल नाऊन कोणकोणचे येतात? शुगर आहे, गोल्ड आहे, पेट्रोल आहे, तर यांच्या समोर कधीही ए किंवा यांचा वापर किंवा दचाही केला जात नाहीये.
म्हणून मित्रांनो, नो आर्टिकल, कोणत्याही आर्टिकलची गरज नाही. ओके, पुढचा प्रश्न, Choose the most appropriate preposition. Preposition बघा, I need to look my ailing parents. बघा, I need to look dash my ailing parents. पहिला म्हणतो ॲट वापरा, दुसरा म्हणतो टू वापरा, तिसरा म्हणतो बिफोर वापरा, चौथा म्हणतो आफ्टर वापरा. तर मित्रांनो, ही एक फ्रेझल वर्ब आहे, तर फ्रेझल वर्ब तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. ओके, तर मग याचा ॲक्युरेट आन्सर येतो option number 4, look after. Look आफ्टरचा अर्थ होतो एखाद्या व्यक्तीची काळजी घेणं. बघा इथे take care of someone or something, एखाद्या व्यक्तीची किंवा वस्तूची, स्थळाची काळजी घेणं, त्याला लुक आफ्टर म्हणायचं. मग अर्थ काय बघतो बघा, I need to look after my ailing parents. Ailing म्हणजेच आजारी, माझ्या आजारी पालकांची काळजी घेण्याची मला गरज आहे, लुक आफ्टर करण्याची गरज आहे. ओके, पण ऑप्शन नंबर 4 हा बरोबर आहे. पुढचा प्रश्न, Select the option that correct the spelt word. मित्रांनो, स्पेलिंगचे प्रश्न खूप बरोबर खूप विचारतात. Okay, spelt word in the given incorrectly sentence. चुकीचं वाक्य दिलंय, तुम्हाला ॲक्युरेट शोधायचं. बघा, 50 people have been taken into police custody. बघा, 50 पीपल. ओके, आता तुम्हाला मित्रांनो काय करायचं, याच्यामधला एरर शोधायचा. ओके, इथे बघा, इथे पोलीस हा शब्द चुकीचा आलाय, कस्टडी सुद्धा चुकीचा आलाय. तर असं वाक्य शोधा ज्याच्यामध्ये हे शब्द बरोबर आहेत. ओके, किंवा इतर शब्दामध्ये चूक केली. आता इथे 50 दिलाय, इथे 5T दिलाय, चुकला म्हणजे पहिल्यामध्ये रॉंग आहे. दुसरा डबल एफ दिलाय म्हणजे इथे हा रॉंग झाला, इथे हे सुद्धा रॉंग झाला, उरला फक्त 4च. ऑप्शन नंबर 4 आपला करेक्ट आहे. 50 people have been taken into police custody. 50 लोकांना पोलीस कस्टडीमध्ये घेण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पोलीसची बरोबर, कस्टडीची बरोबर, 50ची बरोबर, पण ऑप्शन 4 बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघा, Which of the following idiomatic expression will substitute the underline part of the sentence? अधोरेखित केलेला जो भाग आहे याचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. हे इडियमॅटिक दिलेलं आहे, वाचूया. When it's come to solving mathematic puzzles, I am deeply confused. बघा, डीपली कन्फ्युज्ड याचा तुम्हाला अर्थ सांगायचा. ओके, पहिला दिलाय ऑल ॲट सी, दुसरा दिलाय ट्रेड ऑन समवन्स हिल्स, तिसरा दिलाय फॉर अ कन्सिडरेशन, चौथा दिलाय अबोव बोर्ड. तर मित्रांनो, वाक्य तुम्हाला जर बघा डीपली कन्फ्युज, पूर्णपणे गोंधळला. ओके, मग यासाठी एकच येतो option number first, all at sea. बघा वाक्य, When it comes to solving mathematical problems, जेव्हा जेव्हा मी मॅथमॅटिक्सच्या पझल सोडवतो त्यावेळेला मी पूर्णपणे गोंधळून जातो असं तो म्हणतोय. मग गोंधळून जाण्यासाठी ऑल ॲट सी हा ॲक्युरेट इडियम आहे. ओके, पुढचा प्रश्न, Choose the most appropriate word to fill in the blank. Fill in the ब्लँकसाठी accurate word शोधायचा. बघा, I dash dash looking for you since the morning to give the news of our principal's teacher.
पहिला ऑप्शन आहे ॲम वापरा, I am looking. दुसरा have bin looking, तिसरा हॅड आणि चौथा हॅव. तर मित्रांनो, ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे option number second, have been. I have been looking for you since the morning. मित्रांनो, सिन्स जेव्हा जेव्हा वापरतात तेव्हा एखादी घटना भूतकाळात चालू झाली, आता पण चालू आहे, भविष्यामध्ये राहील हे सांगण्यासाठी प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरतात. म्हणजेच चालू पूर्ण वर्तमान काळ वापरतात. म्हणजे घटना भूतकाळात चालू झाली, आता पण चालू आहे हे सांगण्यासाठी. बघा, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसचा formula subject plus have has plus been plus verb plus ING plus object. येथे जर तुम्ही have put up केला तर हा ॲक्युरेट फॉर्म्युल्यात बसतं. आणि अर्थ सुद्धा काय बघा, I have been, बघा I have been, sorry हा, I have been looking for you. मी तुम्हाला सकाळपासून शोधत आहे. कशासाठी? प्रिन्सिपलच्या ट्रान्सफरची बातमी देण्यासाठी मी तुम्हाला सकाळपासून शोधत आहे, असं वाक्य होतं. म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसच्या फॉर्म्युल्यामध्ये बसतं. ओके, पुढचा बघा, Which of the following is the future perfect tense of the main sentence? मित्रांनो, वाक्य दिले, याचं तुम्हाला फ्युचर परफेक्टमध्ये कन्वर्ट करायचं. बघा, As it is a lengthy assignment, I will finish it by evening. पहिला, as it is a lengthy assignment, I will be finishing it by evening. दुसरं, as it is a lengthy assignment, I will have been finish it by evening. तिसरं, as it is a lengthy assignment, I have finish it by evening. पुढचं, as it is a lengthy assignment, I will have finish it by evening. मित्रांनो, ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. आता बघा, फ्युचर परफेक्टचा फॉर्म्युला काय येतो? Subject plus shall have oblique will have plus V3 plus object. येथे आले बघा सब्जेक्ट I, I नंतर will have घेतले, वर्बचा V3 झालाय फिनिश, बाकी ऑब्जेक्टचा पार्ट झाला. पण ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. ओके, चला पुढचा आता बघा, सिनॉनिम विचारला मित्रांनो. वर्ड दिलाय रॅन्डम. ओके, रॅन्डमसाठी चार ऑप्शन येतात. पहिला आहे डेफिनाइट, दुसरा कंटिन्युअस, तिसरा सिस्टमॅटिक, चौथा आहे चान्स. तर मित्रांनो, रॅन्डमचा अर्थ होतो एखादी गोष्ट योगायोगाने घडणं. तर मग यासाठी ॲक्युरेट समानार्थी सिनॉनिम येतो ऑप्शन नंबर 4, चान्स. बघा, कंटिन्युअसचा अर्थ होतो एखादी गोष्ट चालू असणे, सिस्टमॅटिक करणं, योग्य पद्धतीने करणं. ओके, आणि चान्स म्हणजे योगायोगाने सहजपणे घडणं, म्हणजेच रॅन्डमली घडणं. ओके, चला पुढचा बघा प्रश्न. Convert the following sentence into active voice to passive voice. मित्रांनो, ॲक्टिव्हचं पॅसिव्ह करा किंवा पॅसिव्हचं ॲक्टिव्ह करा, पण भरपूर प्रश्न विचाराल. बघा, the boys took the injured man to the hospital. तर यासाठी चार ऑप्शन आहे. पहिला, the boys have taken the injured man to the hospital. दुसरा, the injured man took the boys to the hospital. तिसरा, hospital is where the injured man is taken by the boys. चौथा, the injured man was taken to the hospital by the boys. तर मित्रांनो, ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. आता हे कसं आलं आपण पाहूया.
मित्रांनो, सर्वात प्रथम काय करायचं बाबा, वाक्याचा टेन्स कुठला हा ओळखायचा. आता बघा, सब्जेक्ट ओळखला आपण, the boys आहे. टेकचा V2 झाला टूक, म्हणजे सब्जेक्ट प्लस V2, आणि येथे ऑब्जेक्ट झालाय the injured man. Object म्हणजे ज्याच्यावरती क्रिया झालेली आहे. बॉयनी, त्या मुलांनी त्या जखमी माणसांना तो घेऊन गेला. कुठे? हॉस्पिटलला घेऊन गेला. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं ऑब्जेक्ट काय? Injured man. पहिला रूल कळाला की टेन्स ओळखा. टेन्स ओळखल्यानंतर सब्जेक्ट फॉर ऑब्जेक्ट हे सुद्धा ओळखले आपण. नंतर रूल सांगतो की सिम्पल पास्ट जर आपल्याकडे ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य असेल तर पॅसिव्हमध्ये एक फॉर्म्युला वापरा. बघा, पॅसिव्हचा फॉर्म्युला, सुरुवातीला ऑब्जेक्ट घ्या, नंतर ऑब्जेक्टनुसार वॉजवेअर घ्या, नंतर क्रियापदाचं तिसरं रूप घ्या, नंतर बाय घ्या आणि मग सब्जेक्ट घ्या. ओके, जर आय असेल तर मी होतं, वीचं अस होतं, देचं देम, हीचं हिम होतं, शीचं हर. तर रूलनुसार बदलतं, परंतु ते बॉईज असल्यामुळे जशाला तसं राहतं. आता मित्रांनो, रूल बघा, ऑब्जेक्ट घ्या म्हणतो सुरुवातीला. ऑब्जेक्ट कोण आहे? इंजर्ड मॅन आला, injured man. Injured man singular आहे म्हणून इथे काय आला? वॉज आला. नंतर रूल म्हणतो व्हर्बचं तिसरं फॉर्म घ्या, टेक टूक टेकन, तिसरं फॉर्म सुद्धा आलं. ओके, नंतर कुठे घेऊन गेले बघा, टू the hospital, हॉस्पिटलला घेऊन गेले. बाय म्हणजे कडून, कोण घेऊन गेलं? मुले. म्हणून मित्रांनो ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो वन वर्ड सबस्टिट्यूटचा. ओके, बघूया. A game where no one wins म्हणजे असा गेम ज्यामध्ये कोणीही जिंकत नाही, त्याला काय म्हणतात? पहिला लॉस्ट, दुसरा ड्रॉन, तिसरा विथड्रॉ, चौथा फोरफिटेड. तर मित्रांनो ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर सेकंड, ड्रॉ. म्हणजेच काय, तर मॅच समजा पावसामुळे काय झालं, बंद पडलाय, मध्येच थांबलाय, तर त्याला त्या मॅचमध्ये कोणीही जिंकत नाही, त्याला म्हणतात मॅच ड्रॉ झालाय. काय झालाय? ड्रॉ झालाय. ओके, पुढचा प्रश्न बघा. The sentence in the paragraph have been jumbled and rearranged the following. Para जम्बलचा प्रश्न आहे. ओके मित्रांनो, अशा वाक्यामध्ये काय करायचं, पूर्ण जे दिलेलं आहे ना ते सेंटेन्स पूर्ण वाचायचे आणि मग सिक्वेन्स लावायचा. वाचूया. Science and engineering are hard to imagine without mathematics. दुसरा, mathematics is an important part of modern society. तिसरा, and even simple things such as calculating the cost of groceries involve mathematics. चौथा, so it is not strange to stop and wonder for mathematics is. मित्रांनो, या पॅसेजवरून कळतंय आपल्याला की मॅथमॅटिक्सनुसार वाक्याची सुरुवात होणार आहे. मग बी या ऑप्शनपासून होणारे कोण ऑप्शन आहेत बघा. ओके, पहिला बघा आता, mathematics is an important part of modern society. आधुनिक समाजाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजेच काय, मॅथमॅटिक्स आहे. म्हणजे बी पासून सुरुवात आली, म्हणजे पहिलं रॉंग झालंय आणि तिसरं सुद्धा रॉंग झालं. आता बी असणारे दोन आलेत बघा, BDCA आणि BACD. आता पहिल्यांदा कळालं तुम्हाला मॅथ हा अविभाज्य घटक आहे. मग दुसरा काय येऊ शकेल आता बघा, दुसरा येतो ए नुसार. बघा, Science and engineering are hard to imagine without mathematics. पहिला काय म्हणलाय? मॅथमॅटिक्स हा अविभाज्य भाग आहे, सर्वात महत्त्वाचा. मग दुसरा काय म्हणतो? हार्ड टू इमॅजिन म्हणजे कल्पना करणं हे अवघड आहे. म्हणजेच काय, मॅथमॅटिक्स शिवाय सायन्स आणि इंजिनिअरिंग ह्या दोन विषयाची कल्पना करणं अवघड आहे. म्हणून ऑप्शन 4 हा तुमचा बरोबर यायला. पुढचा आहे सी बघा, and even simple things such as calculating the cost of groceries involve mathematics. बघा, एकदम सिम्पल थिंग, साध्या साध्या गोष्टी म्हणजेच काय, कॅल्क्युलेट करणं कॉस्ट ऑफ ग्रोसरीज, तुम्ही जो काही किराणा माल घेतलाय ना त्याची किमती मोजणं किंवा किमती काय आहे हे कॅल्क्युलेट करणं हे मॅथ शिवाय अशक्य झालं असतं. पुढचा सोपं, सो म्हणून it's not a strange to stop and wonder what mathematics is. म्हणून हे विचित्र ठरणार नाहीये की आपण मॅथमॅटिक्सबद्दल थांबणं आणि मॅथमॅटिक्स हे काय आहे हे विचारणं एकदम मूर्खपणाचं ठरेल. म्हणून मित्रांनो या सर्वानुसार ऑप्शन नंबर 4 हा बरोबर आहे. पुढचा बघा आता वन वर्ड सबस्टिट्यूटचा प्रश्न आहे. A place where government records are kept, असं ठिकाण जेथे सरकारचे रेकॉर्ड ठेवले जातात. पहिला आहे क्लोकरूम, दुसरा आहे कॅचे, तिसरा आहे हँगर, चौथा आहे अकाईव्ह. तर मित्रांनो ॲक्युरेट आन्सर आहे आपल्याकडे ऑप्शन नंबर डी, अकाईव्ह असं म्हणतात. ओके, डी ऑप्शन आहे आपला. ओके, आता बघूया सगळ्यांचे अर्थ. बघा अकाईव्हचा अर्थ a place where government record are kept, गव्हर्नमेंटचे जे लेखेजोखे आहेत ना ते ठेवले जातात त्या कार्यालयाला अकाईव्ह असं म्हणतात. ओके, असं ठिकाण म्हणतात. क्लोकरूमचा अर्थ a room near the entrance to building. बघा अशी जी एखादी रूम आहे ती बिल्डिंग जी असेल त्या बिल्डिंगच्या एंट्रन्सला असते. Okay, where you can leave your coat, bags etcetera, जेथे तुम्ही तुमचा कोट, तुमच्या बॅग वगैरे ठेवू शकता. मित्रांनो परीक्षेला जात असताना आपल्याला एखादी रूम असते, त्या रूममध्ये तुमची बॅग, तुमचा मोबाईल सर्व ठेवावं लागतं, त्याला क्लोक रूम म्हणू शकता. कॅशे बघा मोबाईलमध्ये असते मेमरी. ओके नाही, refers to a thing that is hidden or stored somewhere, अशी काहीतरी माहिती किंवा गोष्ट जी की हिडन लपून ठेवलेली असते किंवा स्टोअर केलेली असते त्याला कॅशे मेमरी म्हणतात. पुढचा आहे हँगर. बघा हँगरचा अर्थ a big building where planes are kept, अशी मोठी बिल्डिंग जेथे विमानं ठेवले जातात त्याला हँगर असं म्हणतात, विमानालय म्हणू शकता. ओके, पुढचा प्रश्न बघा, the sentence is divided into 4 parts with one part containing an error. Choose the part that contain the error. If there is no error, choose no error. मित्रांनो एररचा प्रश्न आहे. ओके बघा, my boss said that he does not send the controversial mail to the department आणि नो एरर. मित्रांनो पहिला ऑप्शन आहे मेल टू the department, दुसरा my boss said that he, तिसरा नो एरर आणि चौथा does not send the controversial. तर मित्रांनो ॲक्युरेट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. आता कसं आला आपण त्याला पाहूया. ओके, आता मित्रांनो बघा, माय बॉस सेड that, माझे बॉस म्हणाले की. आता मित्रांनो हे सिंपल पास्ट आहे, मग इथे he does not send वापरून प्रेझेंट कशाला घुसवायचं तिथे? मग येथे कसं पाहिजे होतं, माय बॉस सेड that, माझे बॉस म्हणाले की he did not send, त्यांनी पाठवला नाही. कंट्रोवर्शियल, वादग्रस्त मेल, कुणाला? डिपार्टमेंटला. हे वाक्य बरोबर आहे. डज नॉटच्या जागी जर did not असतं तर वाक्य बरोबर आलं असतं. ओके, तर मित्रांनो हा होता आजचा महत्त्वाचा पेपर नंबर 6. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो येथेच थांबूया. Thank you for watching this video.